ओके, येत आहे आवाज? पहा, मुद्दा चालू होता आपला, मुद्दा चालू होता कोणता पुरस्कार सांगितला मी तुम्हाला? महाराष्ट्र भूषण. कोणता सांगितला? महाराष्ट्र भूषण. पहा, कन्क्लुजन करू थोड्या वेळात लगेच. महाराष्ट्र भूषण हा महाराष्ट्र शासनातर्फे दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्काराची रोख रक्कम सांगितली किती लाख? पंचवीस लाख. सुरुवात कधी झाली? पंच्याण्णव ला झाली आणि पहिला दिला एकोणीसशे शहाण्णव ला. कोणता पुरस्कार? महाराष्ट्र भूषण पुरस्कार. आणि कोणाला दिला पहिला? तर पु ल देशपांडे, म्हणजे पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे. पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे जेव्हा नाव येते तेव्हा दोन गोष्टी लक्षात ठेवा. बटाट्याची चाळ हे नाटक पु ल देशपांडेचं आहे आणि ती फुलराणी हे पुस्तक सुद्धा कोणाचं आहे? पु ल देशपांडे. मला सांगायचं होतं दोन हजार चोवीस चा कोणता? दोन हजार चोवीस चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला दिला? राम सुतार यांना दिला. कोणाला? राम सुतार. आणि ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर ते शिल्पकार, शिल्पकला किंवा शिल्पकार, म्हणजे जगातील सर्वात उंच पुतळा सुद्धा त्यांनीच बनवलेला आहे. कोणाला? कोणी? राम सुतार. राम सुतार हे महाराष्ट्रातील मूळचे कोणत्या जिल्ह्याचे आहेत? तर धुळे या जिल्ह्यातले आहेत राम सुतार. कोणता पुरस्कार? महाराष्ट्र भूषण पुरस्कार. Okay, clear. म्हणजे आतापर्यंत आजच्या तारखेला आपण तीन पुरस्कार सांगितले मी तुम्हाला. एक पहिला सांगितला कोणता पुरस्कार? ज्ञानपीठ पुरस्कार सांगितला. त्यानंतर सांगितला मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आणि आता सांगितला महाराष्ट्र भूषण. आता चार वाक्य सांगतो, चार वाक्य तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. शंभर टक्के पुरस्कार त्याच्यावर येते. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाअंतर्गत दिले जाणारे महत्वाचे चार पुरस्कार सांगतो. त्यातला आहे एक व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार. चार नाव खूप महत्वाची. काय सांगत आहो मी? व्ही शांताराम महत्वाचा आहे, प्रश्न विचारते. जीवन गौरव पुरस्कार कोणाला भेटला सांगा बरं. व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार कोणाला भेटला सांगा फास्ट. व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार कोणाला भेटला?
या वर्षीचा जीवन गौरव पुरस्कार. त्यानंतर एक असते व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार. व्ही शांताराम विशेष व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार. विशेष योगदान ना, व्ही शांताराम विशेष योगदान. सांगा दोन्ही कोण सांगते? विशेष योगदान पुरस्कार. व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार भेटलेला आहे महेश मांजरेकर. व्हेरी गुड पूजा शिंदे, बरोबर सांगितलं आपण. व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार भेटला या वर्षीचा महेश मांजरेकर यांना भेटला. महेश मांजरेकर. मग मला सांगा तुम्ही, विशेष जीवन गौरव विशेष जीवन गौरव पुरस्कार कोणाला भेटला? कोणाला भेटला विशेष जीवन गौरव? तर तो भेटलेला आहे मुक्ता बर्वे. कोणाला भेटला? मुक्ता बर्वे. हे दोन लक्षात ठेवा. आणि या हा हे कोणासाठी देतात? व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार कोणाला देतात? तर मराठी भाषेसाठी विशेष किंवा उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीला व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार आणि व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार दिला जातो. त्याचप्रमाणे हिंदी भाषेसाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीला स्वर्गीय, काय सांगत आहोत, स्वर्गीय राज कपूर स्वर्गीय राज कपूर जीवन गौरव पुरस्कार दिला जाते. आणि तो या वर्षीचा कोणाला भेटला? स्वर्गीय राज कपूर जीवन गौरव पुरस्कार कोणाला भेटला? तर उत्तर लिहायचं अनुपम खेर. कोणाला भेटला? अनुपम खेर. आणि असाच एक असते स्वर्गीय राज कपूर स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार, विशेष योगदान पुरस्कार कोणाला भेटला? तर काजल देवगण यांना भेटला. काजल देवगण. म्हणजे किती पुरस्कार झाले इथं? चार झाले. आणि हे चारही पुरस्कार कोण्या मंत्रालयामार्फत दिले जातात? तर सांस्कृतिक मंत्रालयामार्फत दिले जातात. लक्षात कसं ठेवायचं? दोनच जोड्या आहेत. एक काय सांगत आहोत मी तुम्हाला, व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार. दुसरा त्याला जोडीने घ्यायचा व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार. मग व्ही शांताराम जीवन गौरव कोणाला भेटला? महेश मांजरेकर. त्यानंतर हा या पुरस्काराची रोख रक्कम पहिले कमी होती, आता याची केली दहा लाख. किती लाख? दहा लाख केली. रक्कम आपल्याला विचारत नाही. व्ही शांतारामची तीन लाख होती, तीनची किती केली? सहा लाख. म्हणजे जो मुख्य आहे पहिला व्ही शांताराम दहा लाख, विशेष योगदान आहे त्याची सहा लाख. स्वर्गीय राज कपूर जीवन गौरव पुरस्कार दहा लाख आणि विशेष योगदान त्याची सहा लाख. आणि हे चारही पुरस्कार सांस्कृतिक मंत्रालयामार्फत दिले जातात. लक्षात ठेवा.
स्वर्गीय राज कपूर हे कोणत्या भाषेसाठी, तर हिंदी भाषेसाठी दिले जातात. आणि व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार हे मराठी भाषेसाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीला दिले जातात. ओके, म्हणजे पुरस्कार किती पाहिले आज आपण? हे चार आणि आधीचे महत्वाचे तीन. ज्ञानपीठ पुरस्कार पाहिला, त्यावर नंतर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार सांगितला, महाराष्ट्र भूषण सांगितला, आवाज ब्रेक झालता. त्याच्यानंतर आता हे चार सांगितले, व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार, व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार, त्यानंतर सांगितले राज कपूर जीवन गौरव पुरस्कार, राज कपूर विशेष योगदान पुरस्कार. एवढे पुरस्कार आपले आजच्या तारखेला झाले. शेवटचा मुद्दा घेतोय, कारण नंतर ऑफलाईन सुद्धा क्लास आहे. शेवटचा मुद्दा घेतोय, इस्रो. सध्या इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत सांगा बरं? ISRO, I S R O, इस्रोचा full form Indian Space Research Organisation. पुरस्कार तेवढे. आता नंतर चालू घडामोडीचा प्रश्न, इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत सांगा, कोण सांगते? या वर्षीचे इस्रोचे झालेले अकरावे अध्यक्ष कोण आहेत, कोण सांगते? इस्रो, इस्रो म्हणजे काय तर Indian space, M S Swaminathan नाही ना, हे तर आधी आता आताचे पाहिजे आपल्याला. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, त्यालाच म्हणतो आपण भारतीय अंतराळ संशोधन संस्था. भारतीय अंतराळ संशोधन संस्था कधी झाली स्थापना इस्रोची? इस्रोची स्थापना कधी झाली? भारतीय अंतराळ संशोधन संस्थेची स्थापना झाली पंधरा ऑगस्ट. किती ऑगस्ट? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर ला स्थापना झाली. इस्रोचं मुख्यालय कुठं आहे विचारलं तर इस्रोचं मुख्यालय आहे बंगलोर, बंगळुरू कर्नाटक. कुठं आहे? कर्नाटक. आणि इस्रोचे तुम्हाला विचारलं इस्रोचे संस्थापक अध्यक्ष कोण? व्ही नारायणन सध्याचे अध्यक्ष आहेत. Very good. अकरावे इस्रोचे अध्यक्ष कोण? इस्रोचे अकरावे अध्यक्ष कोण? व्ही नारायणन. हा महत्वाचा प्रश्न चालू घडामोडीचा. व्ही नारायणन कितवे? अकरावे. इस्रोचे पहिले संस्थापक अध्यक्ष कोण? इस्रोचे पहिले संस्थापक अध्यक्ष कोण सांगा फास्ट. Vikram Sarabhai. Vikram Sarabhai. Okay, clear. इस्रोची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर. आवाज येत नाही पुन्हा? आवाज येत आहे? Okay, Vikram Sarabhai. Okay, clear. आवाज येत आहे ना? अडकलो, आवाज येते.
आवाज येत असेल तरी मुद्दा क्लिअर करून टाकतो की फक्त एवढं लक्षात ठेवा, आवाज येत आहे, चित्र अडकले. ओके, क्लिअर. म्हणजे आजचा याच ठिकाणी थांबू. बहुतेक काही नेटवर्क वगैरे इश्यू असू शकते, स्क्रीन लॉक वगैरे काही नाही झालेले. हे हे काय स्क्रीन तर चालतेच, पुढची पुढचे पेज येत आहे, पण असं फक्त कन्क्लुजन करतो येतं. इस्रोनं पहिला उपग्रह सोडला होता आर्यभट्ट. लक्षात ठेवा, एकोणीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये इस्रोनं कोणता उपग्रह सोडला होता तर आर्यभट्ट. म्हणजे एवढेच मुद्दे आजच्या तारखेला पाहू, राहिलेला भाग उद्या आपण पाहू. दररोज तुम्हाला नवीन नवीन मुद्दे ऐकायला भेटतील. नेटवर्क इश्यू येऊ शकते एखाद्या वेळेस, म्हणजे एखाद्या वेळेस अडकलं याचा अर्थ तो नेटचा प्रॉब्लेम असू शकते. ओके, क्लिअर, एवढं समजलं असेल. हे मुद्दे अतिशय महत्वाचे पाहिजे. नेटचा इश्यू असू शकते, काही अडचण नाही. या ठिकाणी आपण थांबू. Okay, thank you.